हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Collage. कॉलाजचा मराठीत अर्थ कागदाचे कपटे व इतर सटरफटर वस्तू एकत्र चिकटवून तयार केलेले चित्र, चिकणीत चित्र, अशा प्रकारची कला किंवा चिकणीत चित्रकला होत आहे. कॉलाजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The children made a collage of postcards. दुसरा वाक्य आहे, We cut pictures from magazines to make a collage. तिसरा वाक्य आहे, His album is a collage of several musical styles. चौथा वाक्य आहे, I made collages in art class.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.